तर आज अखेर विकी कौशलचा छावा हा चित्रपट थिएटरमध्ये रिलीज झालाय. तर हा चित्रपट छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित आहे. दरम्यान जर तुम्ही चित्रपट पाहणार असाल तर आज आपण या चित्रपटाचा रिव्ह्यू करतोय, त्यामुळे चित्रपट पाहण्यापूर्वी हा संपूर्ण रिव्ह्यू आणि माहिती ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. खरं तर आज संपूर्ण देश पाहिला तर छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखतो, परंतु त्यांच्या शूरपुत्राची ओळख फक्त महाराष्ट्रापुरतीच मर्यादित राहिली होती. तर दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी प्रसिद्ध मराठी लेखक शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीवरच आधारित हा चित्रपट बनवलेला आहे. पण अशात बॉलिवूडने या कादंबरीवर आधारित छावा हा चित्रपट कसा बनवलाय, त्यात काय दाखवले गेले, एकूण कशा प्रकारे हा चित्रपट आहे, तर आता आपण याबद्दलच सविस्तर माहिती ही जाणून घेणार आहोत. तर खरं तर विकी कौशलने आत्तापर्यंत अद्भुत भूमिका साकारली असल्या तरी छावा हा त्याचा आत्तापर्यंतचा सर्वोत्तम अभिनय हा मानला जातोय. खरं तर यात विक्कीचा अंगावर काटा आणणारा अभिनय आणि लक्ष्मण उतेकर यांची जादू ही चांगलीच चाललेली आहे. तर मग आता एकूण या चित्रपटाची कथा, दिग्दर्शन, अभिनय हे सर्व कसं आहे आता आपण याबद्दल सविस्तर पाहूयात. तर सर्वात आधी आपण चित्रपटाची कथा पाहिली तर हिंदवी स्वराज्य हे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न होते. तर त्यांच्या स्वप्नामुळे ते जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत मुघल सम्राट औरंगजेब कधीही दख्खन जिंकू शकला नव्हता. पण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले तेव्हा औरंगजेब पुन्हा एकदा दख्खनचं स्वप्न पाहू लागला होता. पण त्याला हे माहीत नव्हतं की त्याचा शत्रू छत्रपती शिवाजी महाराज हे मागे आपल्या छाव्याला सोडून गेलेले आहेत. तर मग या छाव्याने स्वराज्य कसं राखलं आणि आपल्या मृत्यूवेळीसुद्धा आनंद साजरा करत औरंगजेबावर हरून सुद्धा विजय कसा मिळवला याबद्दलचा इतिहास तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर नक्कीच हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन तुम्ही पाहावा. तर आता हा चित्रपट नेमका कसा आहे आपण हे पाहिलं तर छावा हा आपल्याला इतिहासाच्या त्या सुवर्ण पानांवर घेऊन जातो जिथे बहुतेक लोक पोहोचू शकले नाहीत. तर छावाद्वारे आपल्याला आपल्या राज्यासाठी, आपल्या वडिलांच्या स्वप्नासाठी आणि आपल्या प्रजेसाठी आनंदाने आपले जीवन अर्पण करणाऱ्या एका शूर योद्धा आणि राजाची कहाणी लक्ष्मण उतेकर आपल्या डोळ्यांसमोर आपल्याला मांडताना दिसतात. तर विकी कौशल आपल्या अभिनयातून दाखवतो की आपल्या देशाचा एक गौरवशाली इतिहास कसा होता, छत्रपती संभाजी महाराज यांसारखे शूरपुरुष इथे जन्माला कसे आले आणि त्यांनी लाखो मुघल सैन्यांविरुद्ध काही हजार लोकांसह लढा कसा दिला. पण या चित्रपटासमोरील सर्वात मोठं आव्हान म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या शौर्याने हे केलं ते आजच्या तर्कप्रेमी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं होतं. पण हे आव्हान लक्ष्मण उतेकर आणि विकी कौशल यांनी उत्तम प्रकारे पेललेलं दिसून येतं. कारण हा चित्रपट पाहिल्यानंतरून मनात कोणताच प्रश्न येत नाही, फक्त आणि फक्त अभिमान वाटतो.
तर आता आपण या चित्रपटाच्या दिग्दर्शकांबद्दल बोललोत तर सिनेमॅटोग्राफर आणि दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी हा चित्रपट बनवलेला आहे. तर आधीसुद्धा त्यांनी अनेक हिट चित्रपट हे दिलेले आहेत, पण छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अडीच तासात सांगणं हे सोपं नव्हतं. पण सुदैवाने त्यांनी हा चित्रपट दोन भागात न बनवता एकाच भागात मोठा बनवला आहे. पण आता दरम्यान या चित्रपटात कोणत्या गोष्टी खटकतात हे सुद्धा आपण पाहूयात. खरं तर चित्रपटाचा पहिला भाग अनेकांना गोंधळात टाकणारा असू शकतो, जसं की रायप्पा हा छत्रपती संभाजी महाराजांचा बालपणीचा मित्र होता. तसेच वेगवेगळ्या वेशात तसेच वेगवेगळ्या वेशात हेरगिरी करणारे बहिर्जी नाईक हे त्या काळातील एक उत्तम गुप्तहेर होते. त्याशिवाय सोयराबाई ह्या छत्रपती संभाजी महाराजांच्या सावत्र आई आहेत, ज्यांना एकेकाळी लहान शंभूंवर खूप प्रेम होतं, पण नंतर त्याच मुलाच्या शत्रू बनल्या. खरं तर आपल्या आईच्या निधनानंतर लहान शंभूंना स्तनपान करून वाढवणारी धाराऊ, स्वतःच्या मुलापेक्षा सुद्धा त्यांच्यावर जास्त प्रेम करणारी ही सर्व पात्रे चित्रपटात आहेत. परंतु लेखकाने त्यांची पार्श्वभूमी म्हणजेच बॅकग्राऊंड स्टोरी सांगण्याची तसदी ही घेतली नाही. जर त्यांनी ते केलं असतं तर अनेकांना त्यांची बॅकग्राऊंड स्टोरीसुद्धा समजली असती, कारण महाराष्ट्रातील बहुतेक जणांना इतिहास माहिती, पण तथापि ज्यांना माहिती नाही त्यांनासुद्धा हे कळालं असतं. त्यामुळेच बऱ्याच जणांना माहिती नसल्यामुळे थोडाफार गोंधळ पाहायला मिळू शकतो. दरम्यान खरं तर हा चित्रपट बनवताना लक्ष्मण उतेकर यांच्या खांद्यांवर जबाबदारीचं ओझं हे पहिल्याच भागात स्पष्टपणे दिसून येतं. चित्रपटात कोणालाही चुकीच्या पद्धतीने दाखवलं जाणार नाही याची पूर्ण काळजी त्यांनी घेतलेली आहे. मग छत्रपती संभाजी महाराज असोत, अनाजी पंत असोत किंवा सोयराबाई असोत, छत्रपती संभाजी महाराजांशी संबंधित प्रत्येक पात्राची व्यक्तिरेखा इतक्या काळजीपूर्वक साकारण्यात आलेली की थिएटरमध्ये बसूनसुद्धा लक्ष्मण उतेकर यांच्या खांद्यावर बसलेलं ओझं हे आपल्याला जाणवतं. तर मग आता आपण ॲक्टिंगबद्दल बोललोत तर छत्रपती संभाजी महाराजांवर बॉलिवूडमध्ये चित्रपट बनण्याची ही पहिलीच वेळ असली, पण तरीसुद्धा मराठीत त्यांच्यावर अनेक चित्रपट आणि टी व्ही मालिका ह्या बनलेल्या आहेत. अडीच महिन्यांपूर्वीच धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज नावाचा एक मराठी चित्रपट चित्रपटगृहात रिलीज झाला होता आणि या चित्रपटात उदयपूरचे ठाकूर अनुप सिंग हे मुख्य भूमिकेत होते. तर त्यांच्या आधी पाहिलं तर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सुमारे अडीच वर्षापूर्वी टी व्ही मालिकेत ही भूमिका साकारली होती. तर हे दोन्ही कलाकार शारीरिकदृष्ट्या खूप मजबूत आणि योग्य दिसतात. ज्यात खरं तर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल असं म्हटलं जातं की त्यांचं शरीर हे अगदी पैलवानासारखं मजबूत होतं. त्यामुळेच मग विकी कौशल हे पात्र कसे साकारेल, तो या पात्राला न्याय देऊ शकेल का, असे बरेच प्रश्न प्रेक्षकांमध्ये होते. पण तथापि विकीने आपला अभिनय उत्कृष्टरित्या सादर केलेला आहे. खरं तर विकी कौशलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याची म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांची झलक ही पाहायला मिळते. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका इतकी अचूकतेने त्यांनी साकारलेली, मग ती त्यांची सिंहासारखी गर्जना असो, पत्नी आणि मुलांसाठी पती म्हणून त्यांची पित्यासारखी भूमिका असोत किंवा स्वतःपेक्षा आपल्या प्रजेची काळजी घेणाऱ्या राजाचे हृदय असो, विकीने या व्यक्तिरेखेच्या प्रत्येक छटा हे दाखवलेले आणि त्याने हे पात्र पूर्णपणे जगलेलं दिसून येतं. खरं तर सांगायचं झालं तर आत्तापर्यंत मराठीतील कोणत्याही अभिनेत्याने छत्रपती संभाजी महाराजांना मोठ्या किंवा छोट्या पडद्यावर इतक्या चांगल्या प्रकारे सादर केलेलं नाही असं आपण म्हणू शकतो. दरम्यान जेव्हा एखाद्या चित्रपटात हिरो जितका शक्तिशाली असतो तितकाच खलनायक म्हणजेच विलनसुद्धा शक्तिशाली असला पाहिजे आणि इथेच अक्षय खन्नाची ॲक्टिंग पाहायला मिळते. अक्षय खन्ना हा छावाचा तोच शक्तिशाली खलनायक आहे. तो इतका उत्तम अभिनेता आहे की त्याने चित्रपटात औरंगजेबाची हुबेहूब नक्कल केलेली दिसते, ज्यामुळेच हा चित्रपट पाहिल्यानंतरून त्याच्याबद्दल आपल्या मनात तिरस्कार येतो. इतकी उत्तम कामगिरी अक्षय खन्नाची एका विलनच्या रोलमध्ये पाहायला मिळते. त्या व्यतिरिक्त कवी कलशची भूमिका विनीत कुमार सिंग यांनी सुद्धा उत्कृष्ट साकारली. दरम्यान चित्रपटात रश्मिका मंदाना का असाच प्रश्न आधीसुद्धा होता आणि आत्तासुद्धा पाहायला मिळू शकतो, कारण छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नीचं दक्षिण भारतीय ॲक्सेंट पचवणं हे थोडं कठीण आहे, कारण येसुबाई राणीसाहेब ह्या कोकणातील होत्या, पण या चित्रपटात रश्मिका मंदानाला हिंदीसुद्धा नीट ॲक्सेंटमध्ये बोलता आलेलं नाही, त्यामुळेच तिचा रोल थोडाफार खटकताना दिसतो. तर आता शेवटी आपण म्युझिकबद्दल बोललो तर खरं तर रश्मिका मंदाना हिच्या रोल नंतरून चित्रपटात दुसरी जी गोष्ट खटकते ती म्हणजे त्यांचं म्युझिक. खरं तर छावा पाहताना आपल्याला संजय लीला भन्साळी आणि अजय अतुल यांची आठवण येऊ शकते, कारण त्यांचं संगीत हे असं होतं की संजय लीला भन्साळींच्या गाण्यांमध्ये ज्या प्रकारे लोकसंगीताचा आस्वाद हा असतो तो ए आर रहमानच्या संगीतात पूर्णपणे दिसून येत नाहीये. ए आर रहमानने औरंगजेबासाठी सूफी संगीताचा खूप चांगला वापर हा केला आहे, पण जेव्हा छत्रपती संभाजी महाराज यांचा विचार येतो तेव्हा गाण्यांमध्ये तो फील दिसून येत नाहीये. जर ही स्टोरी सिंहाच्या छाव्याबद्दल आहे तर संगीतसुद्धा तितकंच प्रभावी असायला पाहिजे होतं. पण शेवटी बोलायचं झालंच तर आपण म्युझिककडे दुर्लक्ष केल्यास हा चित्रपट सर्वोत्तम चित्रपट आत्तापर्यंतचा पाहायला मिळतोय, जो आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगतो आणि आता हाच इतिहास जगभर पोहोचणार आहे. याच कारणास्तव जर तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास मोठ्या पडद्यावर पाहायचा असेल, अनुभवायचा असेल तर हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन नक्कीच पाहावा असंच म्हणेन. अशात जर तुम्ही हा चित्रपट पाहिला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.